आम्ही आता राजस्थानच्या ट्रिपला निघालेलो आहोत आणि आमचा पहिला मुक्काम गजपंथ येथे आहे. तर नाशिकपासून माझ्या चेहऱ्यावर नाशिकपासून 25 किलोमीटर अंतरावर गजपंथ सिद्धेश्वर हे सिद्धक्षेत्र आहे.
सिद्धक्षेत्र
नाशिकपासून 25 किलोमीटर अंतरावर गजपंथ सिद्धक्षेत्र आहे. तिथे आम्ही मुक्कामाला आलेलो आहोत. इथं आपण समोर पाहत आहात, खूप सुंदर अशी जैनांची मंदिर आहेत, महावीराचं मंदिर आहे आणि इथं जवळजवळ 200 ते 400 लोकांची राहायची व्यवस्था आहे. अतिशय सुंदर अशा खोल्या आहेत आणि राहण्याची सोय खूप उत्तम आहे. नाशिकजवळ केव्हाही पर्यटक येतील तर त्यांची इथं राहण्याची सोय केली जाते. पण समोर पाहत आहात हे गजपंथ सिद्धक्षेत्र आहे. राजस्थानला जाताना आम्ही नाशिकच्या पासून साधारण 25 किलोमीटर अंतरावर एका टेकडीवर हे सिद्धक्षेत्र आहे आणि जे प्रवासी नाशिकहून राजस्थानला जातील त्यांनी या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी मुक्काम करण्यास काहीच हरकत नाही. इथे 500 ते 600 लोकांची राहण्याची सोय आहे. अतिशय उत्तम अशा खोल्या आहेत. एका रूममध्ये 4 लोकांना राहता येते. तसेच आपल्याला इथे किचनमध्ये आपण जाण्यासाठी स्वयंपाक करून जेवण तयार करून घेऊ शकता, नाश्ता करून घेऊ शकता. आणि जे लोक नाशिक मार्गे राजस्थानला जातात प्रवासाला त्यांना इथं बससुद्धा पार्किंगची सोय आहे आणि इथे ते प्रवाशांना एक दिवसाचा मुक्काम करून पुढे जाऊ शकतात. तर असं हे सुंदर क्षेत्र सर्वांनी इथे जरूर भेट द्यावी. धन्यवाद.
शांति क्रांत होता, स्वरूप का अनुभव करता, सकल कर्म मन को प्रोता.
यह विष भुव को चल तो जो मरण नहीं पा सकता है। ज्ञानी पुद्गल कर्म उदय को भोगे बंधन करता है।
मुनि अथवा गृहस्थ कोई भी मोक्ष मार्ग है कभी नहीं। सम्यक दर्शन ज्ञान चरित्र ही मोक्ष सही सही।
मुनि अथवा गृहस्थ के जो ममता।
आलो आहोत.
हां.
काल रात्रीच आलेलो आहोत मुक्कामाला. अगदी अतिशय उत्तम व्यवस्था आहे इथं. चहाची वगैरे, जेवणाची वगैरे फार छान व्यवस्था झालेली आहे.
हां.
आता आम्ही फक्त सगळे देऊळ वगैरे स्थळं बघत आहोत सगळे.
आणि नाश्ता कसं काय झाला?
नाश्ता वगैरे उत्तम झाला.
हां.
सोय अतिशय उत्तम आहे.
कुठल्या सहलीमधून आलाय तुम्ही?
आम्ही VSK पर्यटन म्हणून आलो आहे.
VSK पर्यटन म्हणून.
सगळ्या सोयी आहेत चांगल्या?
सगळ्या सोयी आहेत, काही प्रश्न नाही.
ना.
गजपंथ हे महावीरांचं खूप छान मंदिर आहे. नाशिक जवळ कुलकर्णी, कोल्हापूर. हे महावीरांचं गजपंथ येथे छान मंदिर आहे आणि इथे आम्ही VSK पर्यटन म्हणून आलेलो आहे आणि यातला परिसर स्वच्छ व सुंदर आहे. आणि ते गजपंथ हे तिथून जवळची टेकडी आहे, त्यावरून त्याला नाव दिलेलं आहे असं असावे असं वाटते.
सुंदर, स्वच्छ, शांत. हां.
नमस्कार, मी मोहन सोनार, VSK पर्यटनमधून पर्यटनाला आलेलो आहे. राजस्थानला आमची ट्रिप जाते. काल सकाळी आम्ही कोल्हापूर सोडलं आणि संध्याकाळी आम्ही गजपतला आलो. गजपत हे जैन मंदिर आहे, फार सुंदर आहे. तिथे फार स्वच्छता अतिशय सुंदर आहे. 600 लोकांची राहायची सोय आहे आणि जे जे पर्यटक ह्या मार्गाने जातील त्यांनी गजपतला जैन मंदिरमध्ये जरूर इकडे यावं, जरूर मुक्काम करावा, इथली स्वच्छता पाहावी, इथलं मंदिर पाहावं. VSK पर्यटनने आतापर्यंत आम्ही 3 माझ्या ट्रिप झालेल्या आहेत आणि एक विश्वास संपादन केलेला आहे. <clears throat> आणि ह्या विश्वास संपादन केलेला असताना मी माझ्या सर्व मित्रांना किंवा कुटुंबियांना किंवा इतर सर्वांना विनंती करतो की ज्या ज्यावेळी तुम्हाला पर्यटन करायचं असेल त्यावेळी तुम्ही प्राधान्याने पहिल्यांदा VSKचा विचार करा. VSK अतिशय माफक दरात तुम्हाला पर्यटन घडवून आणतं. धन्यवाद.